थांबे थांब रे, आमचं चालू होतं की.
कुठं कुठं
करकंब करकंब गटामध्ये करकंब करकंब गटामध्ये हाय व्होल्टेज ड्रामा झाला.
थांब दोन मिनिट.
बूम खाली घ्या. विजय झालाय, काय सांगाल?
हा विजय हा माझा कार्यकर्त्यांचा आहे. अतिशय कार्यकर्त्यांनी एकदम चि- चिकाटीने काम करून अतिशय हाय व्होल्टेज ड्राम्यामध्ये मला विजय खेचून आणल्याबद्दल सर्व करकंबच्या जनतेचे व सर्व क- कार्यकर्त्यांचे मी जाहीर आभार मानतो.
तुम्हाला
परिचारकांची ताकद तुमच्या सोबत होती, काय सांगू शकाल?
परिचारकांच्या ताकदीमुळेच हा विजय झालेला आहे आणि आणि बबनदादा आणि परिचारक ह्या दोघांनी मिळून मला एक भरपूर सहकार्य केल्यामुळं हा माझा व माझ्या कार्यकर्त्याचा व- विजय झाला आहे. आ- कल्याणराव काळे असतील, गणेशदादा पाटील असतील, यांनी भरपूर सहकार्य केलं आणि हा विजय झालेला आहे.
प्रणव मालकांनी ऐन टायमाला कार्यकर्त्याला पाठबळ दिलं, परिचारकांनी मोठं बलिदान दिलं, त्याचा हा विजय आहे का?
हो, त्यांचा हात परिचारकांचा बलिदानाचा आणि जिल्हा परिषद समितीने माघार घेतली व पंचायत समितीसाठी मला उमेदवारी दिली. हा परिचारक बबनदादा कल्याणराव काळे आणि गणेशदादा पाटील यांचा अ, यांच्या पाठबळामुळं आज ही विजयश्री मी खेचून आणू शकलो.
आदिनाथ देशमुखांनी सरपंच पद असताना, ग्रामपंचायत असताना मोठी विकास कामं केली, त्यामुळे लोकांनी भरभरून मतं दिली असं वाटतं का?
हो हो शंभर.
बर.
दोन्ही जिल्हा परिषद आणि पंचायत समिती.
दोन्ही जिल्हा परिषद आणि दोन्ही पंचायत समिती. अ,